नमस्कार मंडळी, मराठी मनोरंजन सृष्टीतनं एक दुःखद बातमी समोर आली आहे. वैजू नंबर वन, देव माणूस आणि अप्पी आमची कलेक्टर या मालिकेतून छोट्या पडद्यावर आपली अभिनयाची झलक दाखवणारी अभिनेत्री नीलम पांचाळ हिला मातृशोक झाला आहे. नीलम पांचाळ ही मराठी मालिका अभिनेता आणि लेखक मिहीर राजदा याची पत्नी आहे. नीलम पांचाळ हिची आई वसंतीबेन पांचाळ या गेल्या काही दिवसापासून खूपच आजारी होत्या. गेल्या महिनाभरापासून एका खाजगी हॉस्पिटलमध्ये त्यांच्यावर उपचार सुरू होता. गेल्या चार दिवसापासून नीलमच्या आईची तब्येत खूपच खालावली होती. आईसाठी प्रार्थना करा अशी इंस्टाग्रामवर स्टोरीसुद्धा तिने पोस्ट केली होती. पण उपचार सुरू असताना काल अकरा मार्च रोजी नीलमच्या आईचं दुःखद निधन झालं आहे. नीलमच्या आई वसंतीबेन या चौऱ्याहत्तर वर्षाच्या होत्या. आईच्या निधनाने नीलम पुरती भावूक झाली आहे. आईला लवकर बरं व्हावं यासाठी नीलम महाकुंभ मेळ्यात अन्नदान करताना सुद्धा दिसली होती. तर नीलम पांचाळ यांच्या मातोश्री वसंतीबेन पांचाळ यांना आपल्या चॅनलकडून सुद्धा भावपूर्ण श्रद्धांजली.